नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ संजय गांधी निराधार योजना तसेच संबंधित दिव्यांग अनुदान योजना आणि इतर लाभार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. कारण सध्या अनेक लाभार्थ्यांचा एकच प्रश्न आहे, जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी खात्यात जमा होणार? या संदर्भातील संपूर्ण आणि महत्त्वाची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आता जाणून घेऊया डिसेंबरचा हप्ता अपडेट. मित्रांनो, अलीकडेच डिसेंबर महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. काही लाभार्थ्यांना ठराविक रक्कम मिळालेली आहे, तर काही लाभार्थ्यांना वेगळी रक्कम त्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. मात्र अजूनही काही लाभार्थी असे आहेत ज्यांच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. यामुळे अनेक जण चिंतित आहेत की आपल्याला हा हप्ता मिळणार की नाही. मंडळी, पैसे न दिल्यास काय करावे? मित्रांनो, घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. काही वेळा असं होतं की खात्यावर पैसे जमा होतात पण SMS येत नाही. म्हणूनच ज्यांचा अद्याप मेसेज आलेला नाही त्यांनी एकदा आपल्या बँकेत जाऊन खात्री करून घ्यावी, कारण शक्यता आहे की पैसे आधीच खात्यात जमा झालेले असतील. तसेच आज संध्याकाळपर्यंत देखील काही खात्यांमध्ये हप्ता जमा होऊ शकतो. आता जाणून घेऊया जानेवारी हप्ता कधी मिळणार. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार? सामान्यतः दर महिन्याच्या सुरुवातीला डीबीटीद्वारे हप्त्याचे वितरण सुरू होते. यापूर्वी बहुतेक वेळा हप्ता जमा होण्याआधी शासन निर्णय जाहीर केला जातो. मात्र डिसेंबर महिन्याचा कोणताही GR नसतानाही हप्ता जमा झाला होता. त्यामुळे जानेवारी महिन्यासाठी GR येईल की नाही याबाबत अजूनही स्पष्टता नाही. आता जाणून घेऊया वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेली माहिती. मित्रांनो, या संदर्भात योजनेशी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मिळालेली माहिती खूप महत्त्वाची आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचा एकत्रित हप्ता देण्याची योजना होती, पण निधी अपुरा असल्यामुळे तातडीने फक्त डिसेंबर महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. 14 जानेवारीपर्यंत मोठी शक्यता. मित्रांनो, 14 जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा सण आहे. या पार्श्वभूमीवर जानेवारी महिन्याचा हप्ता जमा करण्यासाठी तयारी सुरू आहे, अशी माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच जसा डिसेंबरचा हप्ता उशिरा का होईना पण मिळाला, त्याचप्रमाणे जानेवारीचा हप्ता देखील 14 जानेवारीपर्यंत खात्यावर जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पुढील घडामोडींचा संदर्भ. मित्रांनो, 15 जानेवारी नंतर राज्यात काही ठिकाणी निवडणुकांशी संबंधित प्रक्रिया असणार आहे. या पार्श्वभूमीवर देखील लाभार्थ्यांना वेळेत हप्ता देण्यावर भर दिला जाऊ शकतो. मित्रांनो, या योजनेबाबत पुढील कोणतीही नवीन अपडेट आली तर ती सर्वात आधी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. अशाच अपडेट्स मोबाईलवर जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.